यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वच काही शंकास्पद असल्यानं बाबा आढाव यांना वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी आत्मक्लेश आंदोलन करावं लागलं असं नगरचे खासदार Nilesh lanke यांनी सांगितलंय. maharashtra त नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत तांत्रिक गोष्टींमुळे अनेक उमेदवारांचा पराभव झाला. या निवडणुकीत सर्वच शंकास्पद असल्याने बाबा आढाव यांना वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी आत्मक्लेश आंदोलन करावं लागल्याचं नगर दक्षिण लोकसभेचे खासदार Nilesh lanke यांनी सांगितलंय. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीत झालेल्या मोठ्या परिवर्तनावर शंका घेत बाबा आढाव यांनी पुण्यात आत्मक्लेश आंदोलन केलं. खासदार Nilesh lanke यांनी बाबा आढाव यांची भेट घेत त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. खासदार लंके म्हणाले, अनेक मतदारसंघात झालेलं मतदान आणि ईव्हीएम मशीनवर आलेलं मतदान यात तफावत आढळून आली. ज्या गावात विरोधकांचे बूथही नव्हते, त्यांचा मतदान प्रतिनिधी नव्हता, तिथेही विरोधकांना मताधिक्य मिळाले. या सर्व गोष्टी शंकास्पद गोष्टी आहेत. यामुळेच पंच्याण्णव वर्षाचे असतानाही बाबा आढाव यांनी पुण्यात आत्मक्लेश आंदोलन केलंय. याच कारणाने अनेक ठिकाणी लोक आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याचं खासदार लंके म्हणालेत. लंके बोलताना पुढे म्हणाले, बाबा आढाव यांच्यासोबत काही तज्ज्ञ लोक आहेत. त्यांनी तर अतिशय धक्कादायक माहिती दिली. मतदानासाठी ईव्हीएम मशीन तयार करणाऱ्या कंपनीच्या तीन तीन संचालकांमध्ये भाजपचे, गुजरात, बिहारचे माजी पदाधिकारी आहे. अशा अनेक गोष्टी समाजापुढे येत असल्याचं खासदार लंके यांनी सांगितलं.
कारण पंच्याण्णव वर्षाचा एक तरुण योद्धा, या तरुण योद्ध्याच्या समर्थनार्थ या ठिकाणी मी त्यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. कारण आपण पाहिलं असेल राज्यामध्ये आता आपल्या वक्त्यांनी सांगितलं, मला काही गोष्टी पटल्या की राज्यामध्ये आजपर्यंत बाबांनी जो लढा उभा केला तो लढा म्हणजे ई व्ही एम आणि निवडणुकीमध्ये ज्या संशयास्पद काही गोष्टी त्या गोष्टीच्या माध्यमातून, कारण आजपर्यंत काही राजकीय लेवलवर आणि तज्ज्ञ लोकांवरच ई व्ही एम बाबत शंका व्यक्त केली जात असायची. पण आम्ही ग्रामीण भागातले असल्यामुळं म्हणजे शेतात काम करणारा माणूस, मोलमजुरी करणारी वयस्कर म्हातारी सुद्धा आज म्हणती मशीनमध्ये घोटाळा झाला काय बाबा, म्हणजे ही परिस्थिती आज उभी राहिलेली आहे. आणि त्याला एक थिनगी, बघाशी उद्धव साहेबांची सुद्धा मी बाईट ऐकलं, त्यामध्ये थिनगी जी पडली ती फक्त बाबांच्या रूपातून पडली. कारण राजकीय मंडळी कधी वनवा पेटू शकत नाही.
तो वनवा खऱ्या अर्थाने बाबांसारखे व्यक्तिमत्वच वनवा पेटू शकतात. आज पाहिला असेल देशामध्ये आदरणीय अण्णासाहेब हजारे यांनी माहितीचा अधिकार आणला, म्हणजे एक समाजासाठी काम करणारे व्यक्तिमत्वच या गोष्टीचा वनवा पेटू शकतात. आज तुम्ही मगाशी आता आपल्या साहेब तुम्हाला तुम्ही जे बोलले ना की राजकारणामध्ये बऱ्याच वेळा मेरिट जर विचारलं ना, राजकीय मंडळी मेरिट विचारतात ते म्हणजे तुझ्याकडे पैसे आहे का नाही, तुझ्याकडे काय आहे. पण ह्या ज्या गोष्टी जर होत गेल्या तर देशाचं काय होईना आम्हाला सुद्धा कधी कधी प्रश्न पडतो. जो माणूस समाजासाठी काम करतो, चोवीस चोवीस घंटे काम करतो आणि त्याला जर निवडणुकीच्या प्रसंगी जर आर्थिक मूल्यमापन जर होणार असेल तर चांगले माणसं समाजापुढे येणार नाही. त्यामुळे चांगले माणसं समाजामध्ये, चांगले माणसं समाजासाठी पुढे येण्यासाठी या सगळ्या प्रक्रियेमध्ये काहीतरी बदल घडला पाहिजे. नाही तर आपण चोवीस चोवीस घंटे काम करतो आणि समाजाच्या वेदना ज्या व्यक्तींना आहे असे लोक जर राजकारणामध्ये समाजकार्यामध्ये जर पुढे आले तर निश्चित समाज बदलल्याशिवाय राहणार नाही. छोट्या छोट्या गोष्टी असतात. आपण बऱ्याच वेळा म्हणतो की देव पाहिला का, देव पाहिला का. अरे देव तुमच्या जवळ उभा असतो पण तुम्हाला देव दिसत नाही. देव दिसतो म्हणजे का, कसा दिसला पाहिजे तुम्हाला? अरे चालत्या बोलत्या माणसांची सेवा केली पाहिजे, गोरगरिबांची सेवा केली पाहिजे. पण गोरगरिबांची सेवा करण्यासाठी ज्याच्या हातून सेवा होती ना त्याला त्या वेदनांची जाणीव पाहिजे. म्हणजे मी अतिशयोक्ती नाही सांगत बाबांसमोर, सगळ्यांसमोर, इथं सगळे तज्ज्ञ मंडळी. मी जर एखाद्या रस्त्याने चाललेलो असतो आणि एखादं बिगर चप्पलचं जर एखादं पोरगा असेल, एखादा माणूस असला ना, मी थांबतो आणि त्याला पाचशे रुपये काढून सांगतो चप्पल घेऊन ये, कारण मला माहिती आहे त्या चप्पल नसल्यामुळे वेदना काय. अशा वेदना असणारे माणसं राजकारणामध्ये समाजकार्यामध्ये आले पाहिजे. आज बाबांबद्दल बोलायचं म्हणलं तर खरंच एक संघर्ष योद्धा, अनेक समाजाला घडवण्याचं काम बाबांनी केलं असेल. म्हणजे माझ्यासारखा माणूस सुद्धा ज्यावेळेस राजकारणामध्ये समाजकार्यामध्ये काम करतो, बाबांसारख्या व्यक्तिमत्वाचे पूजन करूनच आम्ही सुद्धा समाजकार्यामध्ये काम करत असतो. कधी कधी आम्ही सुद्धा सत्तेच्या राजकारणामध्ये पाऊल इकडे तिकडे पडत असताना जर बाबांसारख्या व्यक्तिमत्वाचा जर आपण त्या ठिकाणी थोडासा अभ्यास जरी केला तरी आम्हाला सुद्धा लक्षात येतं की नाही, आपण चुक चुकू राहिलो, आपण परत आपल्या मार्गावर आलं पाहिजे. कारण असे माणसं समाज घडू शकतात. त्यामुळे आज पंच्याण्णव वर्ष मी बाबांना सहज विचारलं, म्हणलं माझ्याकडून काही चूक बोलली होती काय? बाबांना विचारलं वय किती, त्यांनी सांगितलं पंच्याण्णव वर्षे. म्हणजे पंच्याण्णव वर्षाचा तरुणच म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. कारण जो माणूस आत्मक्लेश करतो, आज पण समाजासाठी काम करणारा माणूस, म्हणजे आज पण शंभर वर्षात काय घडलं पाहिजे हा विचार करणारे व्यक्तिमत्व म्हणजे हे चालते बोलते माणसं, हे चालते बोलते देव आहेत आपल्यातले. आज आपण या महात्मा फुलेंच्या वाड्यामध्ये, फुलेंच्या वाड्यामध्ये आपण इथं बसलेलो आहे. आज हे फुले जर नसले तर आमच्या या मावशी इथं बसलेल्या या सुद्धा बसलेल्या नसत्या. म्हणजे ज्या मी तर म्हणतो maharashtra हा साधू संतांची भूमी, या साधू संतांनी जी शिकवण घालून दिली आपल्याला ती शिकवणीवर आपण काम केलं पाहिजे. समाजासाठी आपण स्वतःसाठी किती जगलो याचा मूल्यमापन होत नाही, याची माती होती. पण जो समाजासाठी जगतो त्याच्या आयुष्यात सोनं होतं. आज इथं राष्ट्रपुरुषांच्या आपण प्रतिमेचं दर्शन घेऊन इथं बसलो आपण, हे समाजासाठी गाडून घेतलेले माणसं आहे. त्यामुळे आपण सुद्धा काहीतरी टक्के समाजासाठी गाडून घेतलं पाहिजे. आज बाबांसारखे चालते बोलते राष्ट्रपुरुष, चालते बोलते परमेश्वर आपल्या ते, त्यांच्या सर्वांची प्रेरणा घेऊन आपण सुद्धा या पुढील काळामध्ये चाललं पाहिजे. त्यामुळे बाबा तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने आज ठिणगीच्या रूपाने वनवा पेटवलेला आहे या सगळ्या प्रक्रियेसाठी. कारण तुम्हाला ज्या वेदना आहेत त्या वेदना सुद्धा आम्हाला आहेत. कारण मी सुद्धा एक सर्वसामान्य कुटुंबातून कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना, माझे वडील प्राथमिक शिक्षक म्हणून काम करीत असताना राजकारणामध्ये राजकारणाला महत्त्व न देता फक्त आणि फक्त मी फुलेंच्या वाड्यामध्ये मी जबाबदारीने बोलतो, शंभर टक्के खात्रीने बोलतो. मी आजपर्यंत जे जगलो ते शंभर टक्के समाजासाठी जगलो, समाजासाठी काम केलेलं आहे. त्यामुळं तुम्हीचीच प्रेरणा घेऊन आम्ही काम करतो. त्यामुळे निश्चित या ज्या आता सध्या जे समाजामध्ये ज्या गोष्टीच्या चर्चा जास्त प्रमाणात होऊ राहिलेल्या आहेत, या निवडणूक प्रक्रिया असो किंवा या सगळ्या अनेक तज्ज्ञ लोकांचे मी सुद्धा आता सध्या पाहतो. कारण आम्ही पण एवढं निवडणुका पाहिल्या पण इतक्या <laughs> शॉकेबल निवडणुका पाहिलेल्या नव्हत्या. त्यामुळे निश्चित बदल घडला पाहिजे. नाहीतर वर्ष वर्ष आपण समाजाचं काम करायचं आणि कोणीतरी धनांगे लोक जर चुकीच्या पद्धतीने हॅकिंग वगैरे काय, आता हे सगळे तज्ज्ञ लोकांचं बोलणं आहे ना. कारण आमच्यासारखे तर कमी शिकलेले लोक आहे, त्याच्यामुळे आम्ही लय आता डीपमध्ये बोलू शकत नाही हॅकिंग वगैरे, फक्त आम्ही ऐकतो म्हणून आम्ही पण बोलतो.
Bureau report, news today twenty four.